सध्या गावाकडलं वातावरण बहरून गेले, पण हे चिंचाचा फाटा आंब्यावर येऊ लागला, त्याच्यामुळं पूर्ण आंब्याचं झाड खाली गेलं असतं म्हणून चिंचाचा एक फाटा काढून घेतला. पप्पांना ते फाटे खाली घेतले, लेकरांना ते फाटे घेऊन आपली आवडती चंद्रा, भलेही दोन वर्षापासून तिनं पिल्लू नाही दिलं, पण एक पिल्लू असावं म्हणून एक दुसरं एक घेतलंय मम्मीनं. तिचं नाव पलीकडल्या कोपऱ्याला आहे, ते ढवळी ठेवलेलं आहे. वेगळे वेगळे फाटे काढून घेतले आणि चंद्राला जरी दोन वर्षाला पिल्लू नसलं तरी दूध येतं तिला. काहीतरी वेगळंच आहे पण आहे. मस्तपैकी कोमल दूध काढून घेतलं. पुन्हा माडीला मी शिकविलं दूध कसं काढायचं. माडी तशी परफेक्ट आहे, आपल्यापेक्षा फास्ट शिकणारी आहे. तिने दूध काढून घेतलं. हे लहानपणीची आठवण आहे. आम्ही असं जगलो, तुम्हीही जगून बघा. मस्त भरपूर दूध निघालं आणि रोज दूध निघत आहे. बाळबी पुन्हा ढवळीला निवांत बसून खाऊ घालू लागलं. चला, आनंदी दिवस हे गावाकडले. धन्यवाद.